मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कीर्ती इंटरव्ह्यूची तयारी करत असते. पूर्ण बेडवर तिने पुस्तकेच पुस्तके ठेवलेली असतात. तेवढ्या शुभम तेथे येतो आणि कीर्तीची पुस्तकं पाहतो व एवढी पुस्तके का काढली असं तो कीर्तीला विचारत असतो. तेव्हा कीर्ती सांगते, उद्या माझा इंटरव्ह्यू आहे, मग तयारी करायला नको का, असं म्हणून ती पुस्तकांबद्दल शुभमला सांगत असते आणि खूप गोंधळते. तेव्हा शुभम तिला शांत करतो आणि बोलतो, मी तुमचा मोठा ऑफिसर असून आता मीच इंटरव्ह्यूची तयारी करून घेणार, तुम्ही फक्त बाहेर जा, असं म्हणून तो दरवाजा आतून लावून घेतो आणि चिठ्ठीमध्ये प्रश्न वाचत असतो. तर कीर्ती बाहेर उभी असते. त्यावेळी शुभम तिला आतमध्ये बोलवतो. तेव्हा कीर्ती दरवाजा उघडून आतमध्ये जाते तर शुभम कोट घालून एकदम सुटाबुटात तयार होऊन खुर्ची टेबल मांडून बसलेला असतो. खरं तर त्याने पूर्ण इंटरव्ह्यूची तयारी आणि माहोल तयार केलेला असतो. ते पाहून कीर्ती खूप खुश होते आणि तशीच न विचारता आतमध्ये जाते. ते पाहून ती खूप हसत असते. परंतु शुभम एका अधिकाऱ्यासारखा एकदम सिरियस झालेला असतो. तेव्हा तो कीर्तीला बोलतो, हसायला काय झालं, तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यावर असंच हसत राहणार का, असं म्हणून तो पुन्हा कीर्तीला बाहेर जायला सांगतो. तर कीर्ती पुन्हा दरवाजा लावून घेते. शुभम तिला पुन्हा आवाज देतो. कीर्ती उघडून आतमध्ये येते आणि सर्वच फॉर्मॅलिटी पूर्ण करून बसते. तेव्हा शुभम तिला प्रश्न विचारायला सुरुवात करतो. अगोदर तो तिचं नाव विचारतो. तेव्हा नेहमीप्रमाणे ती गंमत करत मघापासून दोन तीन वेळा जे नाव घेतलं ना तेच नाव आहे असं शुभमला सांगते. तर शुभम गंभीर असतो आणि तिला पुन्हा नाव विचारतो. त्यानंतर तो खूप प्रश्न विचारत असतो आणि प्रश्न विचारता विचारता तो तिला मुलाखतीच्या काही टिप्स पण देत असतो. त्यानंतर तो तिच्या छंदाबद्दल विचारतो. तेव्हा ती सांगते, वाचन हा माझा छंद आहे. त्यानंतर तो कीर्तीला विचारतो, तुम्ही देशासाठी काय करण्यासाठी तयार आहात? तेव्हा कीर्ती सांगते, मी माझ्या देशासाठी प्राण पण द्यायला तयार आहे. हे ऐकून शुभमला खूप वाईट वाटतं. तेव्हा तो कीर्तीला सांगतो, कोणत्याही सैनिकाचा जीव गेला तरच तो देशासाठी फायद्याचं असतं का? जो माणूस आपल्या देशासाठी लढतो तो सैनिक महान असतो का? कोणतीही लढाई जगून पण जिंकता येते, त्यामुळे मरण्याबद्दल काही बोलायचं नाही. त्यानंतर तो पुन्हा खूप काही प्रश्न कीर्तीला विचारत असतो. कीर्ती त्याची सतर्कपणे उत्तरं देत असते. तेव्हा तो प्रश्न विचारतो, तुमचा नवरा काय करत आहे? तेव्हा कीर्ती हसतच सांगते, माझा नवरा माझ्या I P S परीक्षेची तयारी करून घेत आहे. तेव्हा कीर्तीच्या ह्या उत्तरावर शुभम हसू लागतो. त्यानंतर तो पुन्हा सिरियस होतो की तुमच्या उजव्या बाजूला काय ठेवलं आहे? तेव्हा कीर्ती पाहते आणि सांगते, उजव्या बाजूला एक पिशवी आहे. तेव्हा शुभम पुन्हा तिला विचारतो, त्या पिशवीत काय आहे ते पहा. तेव्हा कीर्ती पाहते तर त्यामध्ये एक छान साडी असते.
तेव्हा ती साडी पाहून कीर्ती खूप खुश होते. तर शुभम त्या साडीची खासियत तिला विचारतो. तेव्हा कीर्ती सांगते, ही कॉटनची साडी आहे. तेव्हा शुभम पुन्हा सांगतो, त्यापेक्षा ही तुमच्या नवऱ्याने तुम्हाला दिली हीच खास गोष्ट आहे आणि ही खास साडी घालून तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाल ना तेव्हा नक्की पास होऊन येणार. हे ऐकून कीर्ती खूप खुश होते. त्यानंतर ती शुभमने विचारलेल्या प्रश्नांची चिठ्ठी पाहते. तेव्हा शुभम सांगतो, मी डी सी पी साहेबांकडून हे प्रश्न लिहून घेतले, नाहीतर माझ्यासारख्या मिठाईवाल्याला हे कसं जमणार. तेव्हा कीर्ती सांगते, हा मिठाईवाला शिकलेला आहे की नाही माहीत नाही, परंतु रुबाबदार नक्की आहे. तेव्हा शुभम खूप छान लाजतो. तर कीर्ती बोलते, तुम्ही आत्ता ज्या गोष्टी सांगितल्या ना त्या माझ्या आयुष्यभर लक्षात राहतील. शुभम तिला धीर देत असतो आणि सांगतो, उद्याची मुलाखत तुम्ही नक्की व्यवस्थित पार पाडाल. तेव्हा कीर्ती खुश होते. दुसऱ्या दिवशी कीर्ती शुभमने गिफ्ट केलेली साडी घालते आणि इंटरव्ह्यूला चाललेली असते. तेव्हा शुभम कीर्तीकडे पाहतच राहतो, कारण कीर्ती खूप छान दिसत असते आणि त्या साडीमध्ये खुलून पण दिसत असते. घरातील सर्वजण कीर्तीकडे पाहतच असतात. तर सोनाली मनात विचार करते, जाऊबाईने ही कसली साडी नेसली, एकदम जाड काठाची. तर एमली कीर्तीला बोलते, कीर्ती तू खूप छान साडी सिलेक्ट केली हा, एकदम सिंपल आणि ह्या साडीत तू परफेक्ट पण दिसते. तेव्हा कीर्ती तिला thank you बोलते. तर सोनाली एमलीला बोलते, एमले हे जे काही तू इंग्रजी बोलली ना ते मला समजलं नाही, परंतु तुझ्यापेक्षा साडीमधलं मलाच जास्त समजतं. ही जी जाऊबाईंची साडी आहे ना ती खूप कंटाळवाणी आहे, कोणालाही लगेच पाहून झोप येईल. तेव्हा ती सांगते, साडीचा रंग कसा ठसठशीत पाहिजे, चार लोकांनी वळून पण आपल्याकडे पाहिलं पाहिजे. तेव्हा जान्हवी सोनालीला शांत बसायला सांगते. त्यावेळी सोनाली बोलायची थांबत नाही. तेव्हा ती जान्हवीला सांगते, जर जाऊबाई ह्या साडी घालून गेल्या तर जामखेडकरांची पूर्णपणे अब्रू जाईल, किती साधी साडी आहे ही. तेव्हा शुभम सोनालीला बोलतो, अगं सोनाली हीच साडी मुलाखतीसाठी खूप योग्य आहे, एकदम सिंपल. तेवढ्यात जिजी अक्का तेथे येतात आणि सोनालीला बोलतात, कधी नव्हे तू खरं बोलली, कारण आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि कीर्तीने ही अशी साडी घालून जाणं योग्य नाही, कारण ही साडी खूप साधी आहे. असं म्हणून जिजी अक्का जान्हवीला सांगतात, मी त्या दिवशी तुला जी नवीन साडी घेतली होती ना ती पटकन घेऊन ये. तेव्हा जान्हवी लगेच साडी घेऊन येते. त्यावेळी कीर्ती साडी घालण्यासाठी नकार देत असते, परंतु जिजी अक्का ऐकत नाही. कीर्तीला खूप वाईट वाटतं. जिजी अक्का आग्रह करून कीर्तीला साडी देतात.
त्यावेळी शुभम पण जिजाक्कांना सांगत असतो की जिजाक्का, हीच साडी योग्य आहे, अगं साधीच साडी बरी असते, कारण त्यांना खूप मोठ्या मुलाखतीला जायचंय. परंतु जिजाक्का रागातच ठीक आहे असं बोलतात आणि माझं ऐकायचं ठरवलंच नाही असंही बोलत असतात. तेव्हा जिजाक्कांचा मान राखण्यासाठी कीर्ती ती साडी घालून येते. त्यावेळी भाऊ जिजाक्काला बोलतात, बघ सुनबाईने तुझा मान ठेवला. तेवढ्यात कीर्ती तेथे भरजरी साडी घालून येते. तर शुभम मनात विचार करतो, ह्या साडीमुळे कीर्तीचे मार्क्स कमी व्हायला नको. तर जिजाक्का कीर्तीला एक नवीन दागिना पण घालायला देतात. तेव्हा शुभमला खूप वाईट वाटतं, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याचबरोबर कीर्तीलाही खूप टेन्शन आलेलं असतं, ती खूप नाराज असते. त्यानंतर जिजाक्का तिला दही साखर खायला देतात आणि मुलाखत व्यवस्थित द्यायला सांगून कोणाला घाबरू नको असाही धीर देतात. तेव्हा सोनाली बोलते, तसंही जाऊबाई कोणाला घाबरतात? घरातील सर्वजण कीर्तीला चांगला इंटरव्ह्यू देण्यासाठी विश करत असतात. तेव्हा शुभम कीर्तीबरोबर जाण्याची जिजाक्कांकडे परमिशन मागतो आणि बोलतो, कारण तेथे खूप वेळ लागेल, यांच्याबरोबर पण कोणीतरी पाहिजे. तेव्हा ते दोघेही इंटरव्ह्यूला जायला निघतात. त्यानंतर शुभम कीर्ती इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पोहोचतात. तेव्हा तेथे असणाऱ्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी जे कपडे परफेक्ट असतात तीच घातलेली असतात. तेथे असणारे दोन उमेदवार कीर्तीवर हसत असतात, कारण कीर्तीने भरजरी साडी घातलेली असते. तेव्हा कीर्तीला खूप वाईट वाटतं. कीर्ती थोडी मुलाखतीसाठी घाबरलेली असते. तेव्हा शुभम तिला धीर देतो आणि तिच्या मनातील भीती पूर्णपणे घालवतो. एक एक करून सर्व स्पर्धक मुलाखत देत असतात आणि बाहेर येत असतात. तेव्हा कीर्तीचा नंबर येतो. तर शुभम टेन्शनमध्ये येतो की आता नक्की काय होईल. पुढील भागात कीर्ती I P S अधिकाऱ्यांना सांगते, आज माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळेच मी येथे आहे असं म्हणून ती सर्वच प्रश्नांची उत्तरे खूप छान प्रकारे देते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.